नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं तुमच्या आपल्या किस्से अनसुने या चॅनलमध्ये. मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता कथेला सुरुवात करूया. नांदेड जिल्ह्यातील खलदरी या गावामध्ये एक जुनं इस्पितळ होतं. त्यामध्ये शिल्पा गेली पाच वर्ष परिचारिका म्हणून नोकरीला होती. हॉस्पिटल गावच्या ठिकाणी असल्याकारणाने शहरासारख्या विविध उपचार सेवा तिथे मुबलक प्रमाणात उपलब्ध नव्हत्या. जेमतेम ट्रीटमेंट तिथे केली जाई. मात्र कोरोना काळात तेथील सुविधा जरा वाढवण्यात आली होती. ऑक्सिजनच्या टाकींचा तुटवडा असल्याकारणाने येणाऱ्या रुग्णांना ऑक्सिजनची योग्य प्रमाणात सोय होत नव्हती. तरीही जेवढा होईल तेवढ्या प्रमाणात ऑक्सिजनचा पुरवठा साठवून ठेवण्यात आला होता. शिल्पाला या कोरोना काळातही नोकरीवर हजर राहावे लागत होते. कोरोना काळ असल्याकारणाने कोरोनाग्रासित रुग्ण जास्त प्रमाणात येऊ लागले होते आणि त्यांच्यावर उपचारही सुरू होते. मात्र एक दिवस झालं असं, ऑक्सिजनच्या टाकींचा स्टॉक संपला होता आणि एक रुग्ण जो फार गंभीर होता, शिवाय व्यवसायाने तो एक रिक्षाचालक होता. घरची परिस्थिती फार गरीब होती. तीन मुली आणि पत्नी असा त्याचा परिवार. त्या रुग्णाचं पोट हातावर होतं आणि तीन मुलींच्या जबाबदाऱ्या, आणि त्याला या इस्पितळात दाखल करण्यात आलं. मात्र हॉस्पिटलमधला ऑक्सिजनच्या टाकीचा स्टॉक संपल्या कारणास्तव सर्व स्टाफला फार चिंता फार चिंता लागली. आता या रुग्णाचं कसं होईल? सर्व डिपार्टमेंट चेक करण्यात आले, मात्र एकही टाकी शिल्लक नव्हती. आता फक्त एकच जागा शिल्लक होती या हॉस्पिटलमध्ये. एक डिपार्टमेंट असं होतं जे काही वर्षापूर्वी आगीच्या विळख्यात आलं होतं आणि तेथील काही रुग्ण, नर्स आणि वॉर्डबॉय यांचा त्या आगीमध्ये जळून मृत्यू झाला होता. तेव्हापासून ते डिपार्टमेंट बंदच होतं. मात्र तिथे एखादी ऑक्सिजनची टाकी शिल्लक असल्याची दाट शक्यता होती. त्यामुळे शिल्पाने काही स्टाफना तेथे जाऊन ऑक्सिजनची एखादी टाकी मिळते का पाहून घेऊन यायला सांगितलं. मात्र तिथे जाण्यासाठी एकही स्टाफ, वॉर्डबॉय किंवा नर्स यांची हिंमत होत नव्हती, कारण खूप वर्ष ते डिपार्टमेंट बंदच होतं.
आता शिल्पाला काही करून त्या रुग्णाचे प्राण वाचवायचेच होते, कारण शिल्पाचे वडीलही एक रिक्षाचालक होते. त्यामुळे घर चालविणे, तीन मुलींचं संगोपन करणे यासाठी काय त्रास असतो, कसं त्यांचं घर चालतं याचा शिल्पाला पुरेपूर अनुभव होता. त्यामुळे शिल्पाला मनोमन वाटत होतं की या रुग्णाचे जीव वाचवलेच पाहिजेत. म्हणून शिल्पाने धीर एकवटून स्वतःच त्या डिपार्टमेंटमध्ये जाण्याचं ठरवलं आणि शिल्पा त्या डिपार्टमेंटच्या दिशेने जाऊ लागली. एरवी दिवसाही तेथील एका एका पॅसेजमधून जाण्यासाठी तेथील स्टाफ खूप घाबरत असायचा, कारण त्या डिपार्टमेंटच्या बाहेर असणाऱ्या पॅसेजमध्ये नेहमी अंधारच असायचा. त्यामुळे जास्त स्टाफचं सहसा तिकडे येणं जाणं होत नसे. मात्र शिल्पा आज एका रुग्णाचा जीव वाचवण्याच्या चांगल्या उद्देशाने त्या ठिकाणी जात होती आणि आता शिल्पा त्या दिशेने चालत होती आणि शिल्पा येऊन त्या डिपार्टमेंटच्या दाराजवळ पोहोचली आणि शिल्पाने दार ढकलण्याचा प्रयत्न केला. मात्र खूप वर्ष बंद असल्याकारणाने शांतता चिरत तो दरवाजा काहीसा विचित्र आवाज करत उघडला. शिल्पाने हातामध्ये एक टॉर्च घेतला होता आणि ती आता डिपार्टमेंटमध्ये पाहू लागली. पहिलं शिल्पाने जसा टॉर्च समोर मारला, समोरच्या भिंतीवर लाल अक्षरात लिहिलं होतं, कोणीही आत येऊ नये. मात्र शिल्पाने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि ती पुढे पुढे जात राहिली. आता शिल्पा एक एक पॅसेज पुढे सरकत होती. काही ऑक्सिजनच्या टाक्या शिल्पाला दिसल्या, मात्र त्या रिकाम्या होत्या. आता आता एकच जागे अशी आता एकच जागा अशी होती त्या डिपार्टमेंटची, ओटी म्हणजे ऑपरेशन थिएटर. त्यामध्ये एखादी टाकी नक्कीच असेल या विचाराने शिल्पा ऑपरेशन थिएटरच्या दिशेने चालू लागली. डिपार्टमेंटमध्ये अंधार खूप होता, मात्र काही ठराविक ठिकाणी लाल बल्ब झुकझुक करत होते आणि आता शिल्पा पुढे चालत होती. एवढ्यात शिल्पाला मागून काहीसं हलल्यासारखं जाणवलं, म्हणून शिल्पाने मागे वळून पाहिलं. काहीशी काळसर आकृती हलताना शिल्पाला जाणवली. तसं शिल्पाला आता भीती वाटू लागली. मात्र तिने निर्धारच केला होता की आता मागे जायचं नाही, काही करून त्या त्या रुग्णाचा जीव वाचवायलाच पाहिजे. या निर्धाराने शिल्पा पुढे पुढे जातच राहिली आणि आता शिल्पाला जाणवू लागलं, मागून ती काळसर आकृती काहीशी जवळ येत आहे आणि आता शिल्पाच्या शरीराला एक थंड वाऱ्याची झुळूक स्पर्श करून गेली. तसं शिल्पाला तशी शिल्पा शहारली आणि आता काय करावे या हेतूने शिल्पाने आजूबाजूला पाहिलं, कुठं अंधारात काही दिसतं का? अंधारात काही दिसत नव्हतं, मात्र सलाईन लावायची एक लोखंडाची सळी शिल्पाला दिसली.
शिल्पाने स्वरक्षणासाठी आपल्या हातात ती सळई उचलून धरली आणि एका हातात टॉर्च असा प्रवास करत शिल्पा पुढे पुढे चालत होती. एवढ्यात एक विचित्र हास्य त्या त्या पॅसेजमध्ये गुंजलं. ते ऐकून शिल्पाच्या अंगावर सरकन काटा आला आणि शिल्पा पटकन मागे फिरली आणि एका निर्धाराने म्हणाली, खबरदार, कोण आहेस? पुढे येशील तर याद राख, मी इथे एका रुग्णाचा जीव वाचवण्यासाठी आले आहे. मी तुला काहीच नुकसान करणार नाही आणि तुम्हीही माझं काही नुकसान करू नका. आणि शिल्पाने ऑपरेशन थिएटरमध्ये प्रवेश केला आणि तिने पाहिलं, तीन सिलेंडर होते तिथे, मात्र दोन रिकामे आणि एक आणि एक पूर्ण पॅक सिलेंडर टाकी शिल्पाला सापडली. शिल्पाला ते पाहून बरं वाटलं, मात्र मागे जे भयान आहे त्याच्याशी कसा सामना करावा, नक्की कोण आहे या विचाराने शिल्पाला घाम फुटत होता. मात्र काही करून ही टाकी आपल्याला त्या रुग्णापर्यंत न्यावीच लागेल या निर्धाराने शिल्पाने सिलेंडरची ट्रॉली सरकवत पॅसेजमध्ये आणली आणि आता शिल्पा पुढे सरकणारच होती. एवढ्यात ती काळसर आकृती शिल्पावर झेप घेत आहे असं काहीतरी शिल्पाला जाणवलं आणि शिल्पाने ती लोखंडी सळई समोर धरली आणि त्या झेप घेणाऱ्या सावलीवर वार केला. एक विचित्र आवाज अख्ख्या पॅसेजमध्ये घुमला आणि शिल्पा लगबगीने धावत सिलेंडरची ट्रॉली सरकवत एक एक पॅसेज पार करत मुख्य दाराजवळ आली आणि दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करू लागली. मात्र दरवाजा काही केल्या उघडेना. हा काय प्रकार आहे? येताना तर दरवाजा उघडला होता, आता काय झालं? कदाचित जाम झाला असावा म्हणून शिल्पा पूर्ण जोर एकवटून दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करत होती. दरवाजा काहीसा उघडलाही जात होता, मात्र पुन्हा धपकन कोणीतरी जोर देऊन तो दरवाजा बंद करीत आहे असं काहीसं शिल्पाला जाणवलं. आता काय करावं हा विचार शिल्पाला पडला होता. शिल्पाने हातातील टॉर्च संपूर्ण डिपार्टमेंटमध्ये फिरवली. फक्त शांतता आणि निर्मनुष्य पॅसेज एवढंच काही ते शिल्पाला दिसलं होतं. आता काय करावं हा विचार शिल्पा करत होती. एवढ्यात त्या डिपार्टमेंटमध्ये एकच हास्य एकच हास्य कल्लोळ उठला आणि किचकट हास्य सर्व डिपार्टमेंटमध्ये घुमू लागलं. शिल्पा गोंधळून सर्वीकडे टॉर्च फिरवत राहिली, मात्र कोणीही दिसत नव्हतं. विचित्र हास्य मात्र पूर्ण डिपार्टमेंटमध्ये गुंजत होतं. शिल्पाला आता रडावंसं वाटत होतं. आपण याच्यातून निघू की नाही, की आपणही या डिपार्टमेंटमध्येच राहू, हा विचार एक वेळ शिल्पाच्या मनात आला आणि ती प्रचंड घाबरली. आणि तिने आता डिपार्टमेंटच्या बाहेर पडण्यासाठी दुसरा एखादा मार्ग आहे का म्हणून इकडे तिकडे पाहू लागले, मात्र काहीच मार्ग दिसत नव्हता. आता सिलेंडरची टाकी तर सापडली होती आणि त्या रुग्णाचे जीवही वाचणार होते, मात्र शिल्पाचा जीव धोक्यामध्ये आला होता. आता शिल्पाला कुठलाच मार्ग दिसत नव्हता. तिने मनोमन स्वामींची करुणा भाकायला सुरुवात केली. स्वामी, मी इथे चांगल्या उद्देशाने आले होते, मदत करा.
काहीतरी मार्ग दाखवा. शिल्पाने हे वाक्य मनोमन उच्चारलंच होतं. एवढ्यात डिपार्टमेंटच्या मेन डोअरवर थाप पडली आणि बाहेरून काही स्टाफ शिल्पाला आवाज देत होता, शिल्पा तू इथे आहेस का? तसं शिल्पाने आतून प्रतिसाद दिला, हो हो मी इथे आहे, दरवाजा उघडा, लॉक झाला आहे. तसं इतर स्टाफने बाहेरून पूर्ण जोर लावून तो दरवाजा उघडला आणि शिल्पाला भेदरलेल्या आणि घामाघूम अवस्थेमध्ये स्टाफनं पाहिलं. मात्र सर्वांनी तिचं कौतुक केलं. तू एक खरंच प्रामाणिक परिचारिका आहेस. तू या इतक्या वर्ष बंद असलेल्या डिपार्टमेंटमध्ये जाऊन ऑक्सिजनची टाकी घेऊन आलीस आणि आता त्या रुग्णाचे जीव नक्की वाचतील. वा शिल्पा, खूप छान. सर्वांनी शिल्पाचे मन भरून कौतुक केलं. मात्र शिल्पाने स्वामींचे मनोमन आभार मानले, कारण आतमध्ये जो थरार घडला होता तो फक्त शिल्पाला आणि त्या स्वामींनाच ठाऊक होता. मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओत पुढील कथेसह. तोपर्यंत नमस्कार.